बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. गेल्या कित्येक दिवसांपासून आपण विधानसभेच्या रणांगणामध्ये ज्यांना अनुभवलंय, ज्यांना पाहिलंय, ज्यांना ऐकलंय, ते म्हणजेच वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चेत असणारे आणि खास करून या मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्यावरती तोफांची भडीमार करणारे, शाब्दिक मार करणारे अविनाश पाटील गलांडे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहोत. खूप खूप स्वागत तुमचं बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये. सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे की या तालुक्यामध्ये शेकडो नेते मंडळी आहेत, तर तुमचं टार्गेट नेहमी आमदारच का?
नाही, असं काही नाही. जी व्यक्ती विकासाच्या नावाखाली लोकांना चुकीच्या मार्गाने घेऊन जाण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आहेत, अशा विचाराला आमचा या ठिकाणी सर्वप्रथम विरोध आहे, बाकी काही नाही.
परंतु तुम्ही एकही संधी सोडत नाही. मग ती शेतकरी संघटनेचं आंदोलन असू द्या किंवा एखादा हात घालायला मुद्दा मिळालेला असू द्या, तर तुम्हाला सापडलं की इथं आमदार कैचीत सापडायसारखे आहेत, तर ती जागा तुम्ही बरोबर पकडता आणि त्या ठिकाणी सरकार, प्रशासन, इतर कर्मचारी सोडून देऊन लगेचच आमदारांवरती गोळाबेरीज आणि तोफा डागायचं काम करतात.
मी स्वर्गीय लोकनेते माजी आमदार आर्यमानी साहेब यांचा शिष्य आहे आणि त्यांच्या हाताखाली मी गेल्या कित्येक दिवसापासून काम करत आलेलो एक कार्यकर्ता आहेत. मी आदरणीय स्वर्गीय माजी आमदार वाणी साहेब यांची कामकाजाची पद्धत बघितली. सध्याचे रनिंग विद्यमान लोकप्रतिनिधी त्यांच्याही सोबत आम्ही 2.5-3 वर्ष त्या ठिकाणी कामकाजाचा अनुभव घेतले आहेत. या वैजापूर तालुक्यात आणि वैजापूर विधानसभा मतदारसंघात सध्या अशी परिस्थिती झाली की कोणतीही गोष्ट झाली तरी मीच केली आणि मीच त्या गोष्टीसाठी प्रयत्न केले, बाकी कोणीच नाही. हा जो काही आविर्भाव आहे तो आविर्भाव या ठिकाणी कुठेतरी कमी झाला पाहिजे, हा उद्देश घेऊन आम्ही या ठिकाणी या तालुक्यात लढा देत आहोत.
परंतु त्यांनी जे कामं केले आहेत त्याची जाहीरपणे पुस्तकं छापली आहेत, तर त्या पुस्तकामध्ये कामाच्या छायाचित्र आहेत, कामाची मान्यता किती पैशांनी झाली आहे, कशा पद्धतीनं त्या कामाची पूर्तता केली गेली आहे, या सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत. मग हे सगळं तुम्हाला दिसत असताना तरी सुद्धा तुम्ही त्यावरतीच विषयाला खेचून आणि टार्गेट करायचं काम करता.
हे बघा, लोकप्रतिनिधीची प्रत्येकाची जबाबदारी असते. तो मग भले गावचा सरपंच असेल, तो पंचायत समितीचा मेंबर असेल, जिल्हा परिषदचा मेंबर असेल, सभापती असेल, अध्यक्ष असेल, आमदार असेल, खासदार असेल, ती जबाबदारी पार पडत असताना एकेकाळी सर्व लोकांनी त्यांना ही जबाबदारी पार पाडण्यासाठी सहकार्य केलेलं होतं. ही गोष्ट ते विसरून गेलेले आहेत. हा खरं म्हणजे सातत्यानं हा एक टेक्निकल विषय या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी आम्हाला विद्यमान लोकप्रतिनिधी चुकीचे मुद्दे वाटेल, चुकीच्या गोष्टी वाटेल, त्या ठिकाणी स्वाभाविक विरोध करणं आणि ती चूक लक्षात आणून देणं हे आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं कर्तव्य मी या ठिकाणी मानत आलेलो आहे.
स्वभावानं मास्तर आहेत ते. अगदी बालातल्या बालपणामधला जी विद्यार्थी आणि त्याच्या ज्या काही प्रामुख्यानं घडामोडी असतात त्या सगळ्या घडामोडी ते लक्षात ठेवतात. तुम्ही एवढ्या घडामोडी करून ठेवल्या आहेत त्यांच्या विरोधात, ज्या वेळेला तुम्ही त्यांच्या कैचीत सापडाल त्यावेळेला तुमचं काय होईल याचा तुम्हाला कधी असा विचार आला नाही की महालगाव गटामध्ये तुम्हाला सुद्धा उद्या निवडणूक लढायची आहे?
आम्ही विचारांना लढत आलेले कार्यकर्ते आहोत, आम्ही कडवे कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळं कोणत्याही गोष्टीला मी कधीच घाबरलो नाही आणि शेवटच्या श्वासापर्यंत घाबरणार नाही हे मी तुम्हाला सांगतोय.
नगरपालिकेचं इलेक्शन आहे. नगरपालिकेचं इलेक्शनमध्ये त्यांनी ज्याचा नगराध्यक्ष त्याचाच आमदार हे अगदी स्पष्टपणे आणि जाहीररित्या सांगितलेलं आहे. तर त्या वाक्याला अनुसर
ज्याचा आमदार त्याचा नगराध्यक्ष असं म्हटले.
ज्याचा आमदार त्याचाच नगराध्यक्ष. तर या सगळ्या गोष्टींना त्यांनी जाहीरपणे सांगितलंय की जर आमदार शिवसेनेचा असेल तर त्या शहरामध्ये नगराध्यक्ष सुद्धा शिवसेनेचाच होणार आहे. या सगळ्या गोष्टी घडत असताना त्यांनी आपल्या भावाला उमेदवारी दिली आणि ते त्यांच्या शब्दावरती आज सुद्धा प्रसार माध्यमांशी बोलत असताना सांगतात की मी या शब्दावरती ठाम आहेत. त्याच्या मागील कारण असं आहे की मी 3 वर्ष विकास केला आहे आणि माझा विकास जनतेला आवडलेला आहे, त्यामुळे मला आणखी विकास करण्यासाठी हे पद जर मिळालं तर मी पुन्हा राहिलेला विकास करेल.
खरं म्हणजे मी त्यांच्या शब्दामध्ये अजून सुधारणा करेल. ज्याचा आमदार त्याचा नगराध्यक्ष असं नाही, ज्याचा आमदार तर त्याचा नगराध्यक्षाच्या भावाची उमेदवारी स्वतःला द्यायची, अशी सुधारणा मी या ठिकाणी करेल. म्हणजे राजकारणामध्ये किती स्वार्थ असावा याचं एक मोठं ज्वलंत उदाहरण या ठिकाणी या वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला बघायला मिळेल. खरं म्हणजे अनेक कार्यकर्ते प्रत्येक पक्षाकडे असतात, सर्वसामान्य कार्यकर्ते असतात, त्यांना न्यायदान दिलं पाहिजेत या भूमिकेचा मी या ठिकाणी कार्यकर्ता आहेत. आणि म्हणून आज OBC सारखी अदर बॅकवर्ड क्लासची राखीव जागा असून देखील केवळ सत्तेच्या स्वार्थासाठी यांनी स्वतःच्या भावाला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहेत, बाकी काही नाही.
त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे OBC असल्याचं.
असू द्या ना, OBC सर्टिफिकेटवर खाली अनेक नगरसेवक देखील लढतायत, आमच्याकडून काही ठिकाणी नगरसेवक पदासाठी लढतायत, परंतु मुख्य नगराध्यक्षपद हे खरं म्हणजे त्या त्या शहराचं एक मुख्य पद आहेत. आणि आता ते एवढे ईर्ष्याला पेटले, आम्हाला काही गोष्टी अशा ऐकायला मिळाल्या की आमदारपद स्वतःकडे ठेवायचं, नगराध्यक्षपद स्वतःच्या कुटुंबात ठेवायचं, कदाचित पंचायत समितीच्या सभापतीसाठी देखील स्वतःच्या PAची मंडळी ताईला एखाद्या मतदारसंघात निवडून आणून तेही पद स्वतःकडे ठेवायचं, स्वतःच्या जवळच्या कार्यकर्त्यांना जिल्हा परिषदचा अध्यक्ष करायचं, एकदम कुटुंबातल्या माणसाला जवळच्या मानणाऱ्या. म्हणजे अशा पद्धतीनं जसं सिकंदर राजा संपूर्ण जग जिंकायला निघाला होता, परंतु त्याची मनीषा पूर्ण झाली नाही, तशी ही जे काही ह्या गोष्टी करतायत यांच्या मनीषा या तालुक्यातील जनता आणि या शहरातील जनता कदापि पूर्ण होऊन देणार नाही.
त्यामागील त्यांची इच्छा असेल की राहिलेला विकास त्यांना सगळे लोक सोबत घेऊन करायचा असेल, असंही असू शकतं. किंवा आता तुम्ही ज्या ज्या भागामध्ये जाता तुमच्या भागामध्ये सुद्धा त्यांनी कामं केलेत, असं तर होणार नाही की एवढी कामं झाली आणि त्यातलं एकही काम तुम्हाला पटलं नाही. प्रामाणिकपणाने सांगा आज की आमदारांनी केलेल्या कामांपैकी तुम्हाला असं एकही काम आवडलं नाही. त्यांनी 1000 कामं केली असतील किंवा 10 कामं केली असतील, एक विरोधक म्हणून पाहता की म्हणजे कामाचं कौतुक म्हणून कराल, एखादं काम तुम्हाला आवडलंय की त्यांनी ते केलंय?
हे बघा, <clears throat> Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांनी घटनेतच अधिकार या ठिकाणी दिले आहेत आणि त्या ठिकाणी लोकशाहीची निर्मिती ज्यावेळेस झाली त्यावेळेस सत्ताधारी आणि विरोधी हे दोन्ही बाकं त्या ठिकाणी निर्माण झाले आणि म्हणून ज्या ज्या गोष्टी चुकीच्या वाटतायत त्या त्या गोष्टीला चुकीचं म्हणणं हे या ठिकाणी मला वाटतं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला क्रमप्राप्त आहे.
नाही, मी कामाबद्दल बोललोय तुम्हाला. तुम्ही मला प्रामाणिकपणाने सांगा, त्यांनी केलेलं काम तुम्हाला आवडलं का की नाही आवडलं?
नाही, हे बघा, एखादा मी आधीच बोललो सुरुवातीला का लोकप्रतिनिधी जबाबदारी अशी ती काम करणं, परंतु आज या तालुक्यात या मतदारसंघात कामाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जी काही कामाची क्वालिटी गुणवत्ता आहे ती तुम्ही पत्रकार म्हणून या मतदारसंघात फिरतायत, किती पद्धतीनं ढासळलेली आहे तुम्हाला ती लक्षात येईल. अनेक कोटीची कोटी उड्डाणे या ठिकाणी सुरू आहेत, ठीक आहेत, परंतु त्याला काहीतरी तुम्ही क्वालिटी द्या ना, त्या कामाला गुणवत्ता द्या ना. म्हणून जे काही कामं झाली असतील ठीक आहे, 4-2 कामं समाधानकारक असेल त्याबद्दल नो प्रॉब्लेम, चांगल्याला चांगलं म्हणणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला क्रमप्राप्त आहेत, परंतु चुकीच्या गोष्टी निदर्शनास आणून देणं हे देखील क्रमप्राप्त आहेत. याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला आता चालू देता येईल. माझ्या मतदारसंघामध्ये महानुभाव पंथाचे अनेक त्या ठिकाणी देवस्थान आहेत आणि सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सर्वज्ञ महामार्ग म्हणजे कोपरगाव तालुक्याचा संवत्सर इथून तो महामार्ग सुरू होणार आहे आणि तो कोपरगाव, वैजापूर आणि गंगापूर तालुक्यातील जामगाव, कायगाव या ठिकाणी संपणार आहेत. तर 234 कोटी रुपयाचा हा सर्वज्ञ महामार्ग सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मंजूर केला आहे. नागपूर येथील अनेक महानुभाव पंथाचे संत महंत मंडळी यांनी त्या ठिकाणी फडणवीस साहेबांकडे प्रयत्न करून त्या ठिकाणी तो महामार्ग मंजूर केला. आता हे साहेब म्हणतात की तो मीच मंजूर केला. यांनी आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांना पत्र असं दिलं होतं की CRF निधीतून हा रस्ता मंजूर करावा, म्हणजे केंद्रीय मार्ग निधीतून, आणि केंद्रीय मार्ग निधीतून हा रोड तर मंजूर झालाच नाही, परंतु आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी हा रोड मंजूर केला आणि या ठिकाणी आमच्या श्रीरामपूर तालुक्यातील कमालपूर या ठिकाणी एक चांगलं मोठं देवस्थान आहे त्यांचं, चक्रधर स्वामींचं. त्या ठिकाणी जाण्या येण्यासाठी गोदावरी म्हणजे रस्ता मराठवाड्यातून होणार पूर्ण.
बहुतांशी आणि देवस्थान मुख्य आहेत कमालपूरला, म्हणून पूल पण त्या ठिकाणी त्या एस्टिमेटमध्ये घेतला आहे 234 कोटीचा. आता हे लोकांना सांगतात का पुलही मिस केला आणि रोडही मिस केला, म्हणजे अशा चुकीच्या गोष्टी जनतेच्या निदर्शनात आणून देणं हे आमचं कर्तव्य आहे.
नक्कीच याबाबत सुद्धा आम्ही त्यांना खुलासा विचारू. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही विधानसभेला डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासोबत आलात आणि हळूच करून भाजपमध्ये कमळ घेऊन उतरलात. आता तुम्ही उतरला तिथपर्यंत ठीक होतं, नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावरती आल्यात आणि मग पुन्हा एकदा गुगली फिरवली आणि चर्चेमध्ये सहभागी झालेले प्रकाश चव्हाण, सचिन वाणी आणि वाणी कुटुंबीय यासोबत आणखी काही दिग्गज किंवा शिवसेनेचे पदाधिकारी ज्यांना म्हणूया उबाठाचे, तर या सगळ्या लोकांना तुम्ही पुन्हा कमळाला स्पर्श करायला भाग पाडलं. तर ही काय खेळी आहे की आमदारांना हरवण्यासाठी वेगवेगळ्या क्लप्त्या वापरल्या जात आहेत?
हे बघा, लोकशाहीमध्ये प्रत्येकाची विचारधारा ही ठरलेली गोष्ट आहे. स्वर्गीय लोकनेते आर्यवाणी साहेब यांच्या कुटुंबासोबत आमचे अगदी बालपणापासून एकदम कौटुंबिक असे ऋणानुबंध त्या ठिकाणी राहिलेले आहेत आणि म्हणून त्यांनी आता या ठिकाणी निर्णय घेतला का आपण कुठल्या तरी सत्ताधारी पक्षासोबत गेलो पाहिजेत, लोकांना न्याय दिला पाहिजेत. या उद्देशानं त्या ठिकाणी त्यांनी तिकडचाही लोकांसोबत, काही प्रमुख लोकांसोबत चर्चा केली, आमच्यासोबत देखील या ठिकाणी चर्चा केली आणि त्यांना आमची चर्चा किंवा आम्ही सांगितलेल्या गोष्टी कदाचित त्या ठिकाणी पटल्या असेल आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी आमच्यासोबत येण्याचा निर्णय घेतला. या गोष्टी होत असताना अनेक बुजुर्ग नेते मंडळी जी आहेत, ज्यांचे वाणी साहेबांच्या कुटुंबाशी ऋणानुबंध आहेत, त्यांनी देखील प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्षरित्या वाणी कुटुंबांनी भारतीय जनता पार्टीसोबत जावं, आदरणीय आमचे मित्र प्रकाश चव्हाण साहेब यांनी भारतीय जनता पार्टीसोबत जावं, यासाठी एक प्रकारे आम्हाला सहकार्यच केलेलं आहे आणि म्हणून ते भाजपमध्ये आले.
कुठल्या महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत ज्यामुळे डॉक्टर दिनेश परदेशी यांना पुन्हा लोकांनी नगराध्यक्ष पदाची संधी दिली पाहिजे?
2001 पासून आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे वैजापूर शहराचं नगराध्यक्षपद या ठिकाणी सांभाळत आहेत, त्यांचं कुटुंब सांभाळत आहेत आणि या 20-25 वर्षामध्ये मोठा आमूलाग्र बदल या वैजापूर शहरामध्ये या ठिकाणी झालेला आहे. याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर आपल्या वैजापूर नगरपालिकेला मग तालुका स्तर, शहर स्तरावर असेल, जिल्हा स्तरावर असेल, मराठवाडा विभाग स्तरावर असेल, अनेक प्रकारे चांगले काम केल्याचे बक्षीस या ठिकाणी मिळले आहेत. आणि सर्व जाती धर्माच्या पंथाच्या लोकांना एकत्रितपणे ठेवून गुण्यागोविंदानं हे वैजापूर शहर या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रगती करत आहेत आणि म्हणून या विश्वासावर आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे परत एकदा 2 तारखेला या नगरपालिकेच्या निवडणुकीत 1001% नगराध्यक्ष होणार यात तीळ मात्र शंका नाही.
नक्कीच. थोडंसं तर गावाकडं पण जाऊया जरा, थोडं शहरात फिरलोय आपण आता, तर गावाकडं तुमच्या गावात जाऊ डायरेक्ट. का त्या ठिकाणी सुरेश आल्हाट हे तुमचे निकटवर्ती आहेत, आणि एक चांगला कार्यकर्ता, एक सच्च्या मनाचा कार्यकर्ता जो आपल्यासोबत कायम काम करतो, अनेकदा तुम्ही त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी संधी पण दिली आहे. तर एखादी आणखी संधी जर देऊ केली असती तर मला वाटतं ते पक्षात थांबले असते, कारण आगामी काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत आणि अशा स्थितीमध्ये त्यांनी आज तुम्हाला आणि तुमच्या पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे असं म्हणायला हरकत नाही.
भारतीय जनता पार्टीसोबत गेल्या एक 5-7 महिन्यापासून आम्ही काम करतो आहेत आणि या पक्षाची कामाची पद्धत अत्यंत आगळी वेगळी आहे. कुठल्याही निवडणुका असो त्या निवडणुकीला इच्छुक उमेदवारांचे सर्वे भारतीय जनता पार्टी ही करत असतील आणि तदनंतर ती उमेदवारी त्या ठिकाणी फायनल होत असती. हा या पक्षाचा या ठिकाणी नियम आहे. आणि म्हणून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक अजून तर वेळ आहे, त्या निवडणुका लागलेल्या पण या ठिकाणी नाहीत. आणि म्हणून जरी त्यांची इच्छा होती की पंचायत समितीला या ठिकाणी उमेदवारी आमची डिक्लेअर करावी, परंतु ती मी एक जबाबदार कार्यकर्ता आहे की कोणत्याही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवाराची घोषणा अधिकृतपणे करता येणार नाहीत. आणि कदाचित त्यांची इच्छा असेल की आपण तिकडून त्या समोरच्या पार्टीकडून जाऊन या ठिकाणी निवडणूक लढवावीत, म्हणून आम्हाला त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
शुभेच्छा देऊन मोकळे होणार की पुढं जर समजा वाटलं तर त्यांचाही मताधिक्याची तुम्हाला गरज पडणार आहे. तर अशा वेळेला त्यांच्यासोबत असलेला जो समाज आहे, चाहता वर्ग आहे, शेवटी एक 10-5 घरं जरी असले तर कुठे ना कुठे त्याचा विचार होतो, तर त्या लोकांवरती याचा परिणाम होईल का?
नाही तर तो जो तुम्ही जे समाज म्हणून या ठिकाणी मला प्रश्न विचारला तो त्या समाजानं बिचारा संपूर्ण आणि सातत्यानं माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला अनेक वेळेस आशीर्वाद दिले आहेत. इथून पुढच्या काळात देखील त्यांच्या समाजाला त्या ठिकाणी कोणाच्या न कोणाच्या रूपानं या ठिकाणी पंचायत समितीचं प्रतिनिधित्व मिळण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी संपूर्ण आमचा जो काही पण आहे तो त्या ठिकाणी कामाला लावणार आहेत. आता फक्त ते जिकडं गेलेत त्या मान्यवर महोदयांनी त्यांना ती ती उमेदवारी दिली पाहिजेत आणि त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला पाहिजेत. आम्ही तर आमच्या परीनं पूर्ण ताकदीनं लढणार, त्यात तुम्ही मात्र शंका नाही.
सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, शहरामध्ये नगरपालिकेचे इलेक्शन आहेत, या पार्श्वभूमीवर तुम्ही डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या निकटवर्ती आहात. कुठल्या महत्त्वाच्या सभा वगैरे होऊ शकतात की देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येऊ शकतात का, काय सांगाल?
नाही आता काल टीव्हीवरती बातमी बघायला मिळाली की 30 तारखेपासून आदरणीय एक 2-3 दिवसामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याच्या दौऱ्यावर त्या ठिकाणी निघणार आहेत आणि या ठिकाणी आदरणीय फडणवीस साहेबांची एखादी सभा व्हावी यासाठी आम्ही सगळी पदाधिकारी मंडळी त्या ठिकाणी इच्छुक राहणार आहोत.
शेवटी जाता जाता वैजापूरच्या शहरातील नागरिकांना काय संदेश द्याल? नगरपालिकेची निवडणूक आहेत आणि आपल्यासारख्या जबाबदार व्यक्तीकडून त्यांच्यासाठी महत्त्वाचा सल्ला सुद्धा महत्त्वाचा आहे. तर लोक आता हुशार झाली आहेत, कारण कोणाच्या आशा तितक्या सहज येत नाहीत, तरीसुद्धा म्हणजे न मागता मिळालेला सल्ला आपण ज्याला म्हणूया, तर जनतेला कुठला महत्त्वाचा संदेश तुमच्या माध्यमातून द्याल?
मी वैजापूर शहरातील जनतेला एकच या ठिकाणी विनंती करणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून की या 20-25 वर्षामध्ये आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी साहेब यांच्या नेतृत्वाखाली या शहराचा जो झालेला काही आमूलाग्र बदल आहेत तो आपण तपासून घ्यावत आणि सर्व जाती धर्माची पंथाची मंडळी अत्यंत, मी सुरुवातीलाच बोललो की गुन्ह्यागोविंदाने या शहरामध्ये या ठिकाणी नांदत आहेत. आणि या संभाजीनगर जिल्ह्यापुरताच विचार करायचा जर झाला तर आपला वैजापूर शहर हे क्रमांक 1 वर या ठिकाणी आणण्यासाठी डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी या ठिकाणी यांनी सातत्यानं प्रयत्न केलेले आहेत. आणि पुढे येथून पुढच्या काळातही केंद्रात सरकार भारतीय जनता पार्टीचं आहेत, राज्यात सरकार भारतीय जनता पार्टीचं आहेत, वेगवेगळे कॅबिनेट मंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. या सर्वांच्या माध्यमातून या वैजापूर शहरामध्ये हे बघा, विकास ही नेहमी पुढं चालणारी गोष्ट असते, ती थोडी थांबती, थोडी पुढं चालती, थोडी थांबती, थोडी पुढं चालती. मध्यंतरी महाविकास आघाडी सरकारच्या काळात काही निधी या ठिकाणी राज्य सरकारकडून भेटायला पाहिजे तो मिळाला नाहीत आणि म्हणून तो जो काही गॅप पडलेला आहे तो गॅप भरण्याचं काम या आगामी काळामध्ये डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी होणार आहेत. आणि म्हणून सर्वांनी डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आणि भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे सर्व जे काही आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड मताने या ठिकाणी आशीर्वाद द्यावेत अशी विनंती करतो.
तर मित्रांनो, आपल्यासोबत बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये सहभागी झालेले होते अविनाश पाटील गलांडे. अविनाश पाटील गलांडे यांनी मांडलेल्या मतांबद्दल, त्यांनी व्यक्त केलेल्या भूमिकांबद्दल आपल्याला काय वाटतं? कारण नेहमीच तोफेच्या तोंडाला तुम्ही असतात, त्यामुळं अविनाश पाटील गलांडे यांच्याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच ही निवडणूक कशा पद्धतीनं आणि कुठल्या मुद्द्यावर होईल हे सुद्धा लिहायला विसरू नका. तुमच्या मनातील भावी नगराध्यक्ष कोण हे सुद्धा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. बिंदासच्या राजकीय आखाड्यात सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.